Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
बारा किल्ल्यांना युनेस्कोकडून वर्ल्ड हेरिटेजचा मान. माहूर शहरात गडकिल्ले संवर्धन व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष करत केंद्र व राज्य शासनाचे आभार मानले. छत्रपती शिवरायांच्या बारा किल्ल्यांचा, त्यात राजगड, रायगड, प्रतापगड, लोहगड, शिवनेरी, पन्हाळा, साल्हेर, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरीव, तामिळनाडूतील जिंजी या किल्ल्याचा युनेस्कोने अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणून जागतिक स्तरावर गौरव केला आहे. माहूर शहरातील दत्त चौक येथे गडकिल्ले संवर्धन टीम माहूर गड व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून जल्लोष साजरा केला. यावेळी भाजपचे तालुका अध्यक्ष नीलकंठ मस्के, गडकिल्ले संवर्धन टीम माहूरचे तालुका प्रमुख गणेश वाडेकर, ज्येष्ठ पत्रकार विजय आमले, अपिलभाऊ बेलखोडे, पुरुषोत्तम लांडगे, रामकिशन केंद्रे, शिवसेना तालुका संघटक विनोद पाटील सूर्यवंशी, बालाजी गेंटलवार, हर्ष दीक्षित, शंकर भालेराव, राजूभाऊ दराडे, पुरातत्व विभागाचे दिनेश कोंडे, पवन शर्मा, सदानंद पुरी, विकी सुने, योगेश परसवाळे, स्वप्नील सलाम, सिद्धार्थ गायकवाड, सूरज हनवते, आकाश चव्हाण उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी गणेश वाडेकर, माहूर.
आज भारतात आणि महाराष्ट्राच्या इतिहासात सर्वात आनंदाची गोष्ट अशी म्हणजे केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन यांच्या दोघांच्या संयुक्त कार्याबद्दल आणि छत्रपती शिवाजी महाराजाचे जे बारा किल्ले, जे आपण अभिमानाने सर्वांना सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजाचे बारा किल्ले हे युनेस्को येथे हेरिटेज म्हणून संबोधित केलेले आहे. त्याबद्दल मी महाराष्ट्र आणि केंद्र सरकारचे आभार मानतो. त्यात देवेंद्र फड माननीय पंतप्रधान मन नरेंद्र मोदी साहेब व तसेच देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि फडण पवार, अजितदादा पवार यांचे मी आभार मानतो. आणि महाराष्ट्रात असलेले रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, साल्हेर, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग आणि तामिळनाडू येथील जिंजी हा किल्ला युनेस्कोच्या यादीत गेल्याबद्दल माझ्यासारख्या गड किल्ले संवर्धन कार्य करणाऱ्या छोट्याशा मावळ्याला आनंदाची बातमी आहे. त्याबद्दल मी केंद्र शासन, पंतप्रधान नरेंद्र मोदी व महाराष्ट्रातल्या महायुती शासन यांचे आभार मानतो.